नमस्कार मंडळी, आज आपण अशा सवयीबद्दल बोलणार आहोत ज्या कोणाचंही आयुष्य बदलू शकतात, दृष्टिकोन घडवू शकतात आणि व्यक्तीला खऱ्या अर्थाने वाढायला मदत करतात. यश कधीच अचानक येत नाही, ते रोजच्या छोट्या छोट्या सवयीमध्ये दडलेलं असतं. आपण कसं जगतो, कसा विचार करतो, कशा कृती करतो यावरती आपली प्रगती अवलंबून असते. जर तुम्हाला आयुष्य पुढे न्यायचं असेल, स्वतःला घडवायचं असेल आणि तुमची सर्वोत्तम आवृत्ती बनायचं असेल तर या सवयी तुमच्या आयुष्याचा भाग असायलाच हव्यात. नंबर 1, पहिली सवय, लवकर उठणं. प्रगतीची सुरुवात नेहमी सकाळपासूनच होते. जेव्हा आपण उशिरा उठतो तेव्हा दिवसाची सुरुवात घाईत, तणावात आणि गोंधळात होते. पण जेव्हा आपण लवकर उठायची सवय लावतो तेव्हा आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळतो. शांत सकाळ, स्वच्छ हवा आणि मन स्थिर, हे सगळं आपल्या विचारांना स्पष्ट करतं. लवकर उठणारी व्यक्ती दिवसावरती नियंत्रण ठेवते, दिवस त्या व्यक्तीवरती नाही. ही सवय आत्मशिस्त निर्माण करते आणि मन शांत ठेवते आणि आपल्याला योग्य निर्णय घेण्याची ताकद देते. सवय दुसरी, स्वतःशी प्रामाणिक राहणं म्हणजे स्वतःला फसवणं बंद करणं. आपण अनेकदा आज नको, उद्या करू, माझ्याकडून नाही होणार, लोक काय म्हणतील असं म्हणून काम टाळतो. पण अशा विचारांमुळे आपणच स्वतःला मागे खेचतो. प्रामाणिक राहणं म्हणजे आपल्या चुका मान्य करणं, त्यातून शिकणं आणि त्या सुधारण्यासाठी प्रयत्न करणं. स्वतःला दोष देण्याऐवजी स्वतःला घडवणं महत्वाचं आहे. जेव्हा आपण स्वतःशी खरे असतो तेव्हा भीती कमी होते, आत्मविश्वास वाढतो आणि आपण थांबत नाही तर सतत पुढे जात राहतो. हीच खरी प्रगती आहे. तिसरी सवय, वेळेचे योग्य नियोजन. वेळेचे योग्य नियोजन म्हणजे आपल्या दिवसाचा ताबा स्वतःकडे घेणं. वेळ हा आपल्या आयुष्यातला सर्वात मौल्यवान खजिना आहे, कारण गेलेला वेळ कधीच परत येत नाही. आपण अनेकदा सोशल मीडिया, गप्पा किंवा गरज नसलेल्या गोष्टींवरती वेळ वाया घालवतो आणि मग कामासाठी ताण येतो. पण जेव्हा आपण आधीच ठरवतो की आज काय करायचं आहे, कामांची यादी बनवतो आणि महत्वाची कामं आधी करतो, तेव्हा कामं सोपी होतात. यामुळे शिस्त तयार होते, काम वेळेत होतात आणि आपण हळूहळू यशाच्या दिशेने पुढे जातो. चौथी सवय, सकारात्मक विचार करणे. सकारात्मक विचार म्हणजे प्रत्येक परिस्थितीकडे आशेने पाहणे.
आयुष्यात अपयश येणारच, पण ते आपल्याला थांबवायला नाही तर शिकवायला येतं. मी हरलो असं म्हणून खचून जाण्यापेक्षा मी शिकलो असा विचार केला तर मन मजबूत राहतं. सकारात्मक विचार आपला आत्मविश्वास वाढवतो, मन शांत ठेवतं आणि कठीण काळातही पुढे जाण्याची ऊर्जा देतो. जेव्हा आपण चांगल्या गोष्टीवरती लक्ष देतो तेव्हा भीती कमी होते आणि धैर्य वाढतं. त्यामुळे परिस्थिती काहीही असो, सकारात्मक राहणं हीच खरी ताकद आहे. पाचवी सवय, शिस्त. शिस्त म्हणजे मन असो वा नसो, आपलं काम करत राहणं. यश मिळायचं असेल तर शिस्त ही पाया आहे. अनेकदा आपल्याला आळस येतो, कंटाळा येतो किंवा काम करायची इच्छा नसते, पण तरीही आपण ठरलेली गोष्ट पूर्ण करतो. हाच खरा शिस्तीचा अर्थ आहे. सुरुवातीला शिस्त पाळणं कठीण वाटतं, कारण त्यात त्याग आणि मेहनत असते. पण हळूहळू ती सवय बनते आणि आपली सर्वात मोठी ताकद बनते. शिस्तबद्ध व्यक्ती अडचणींना घाबरत नाही, मागे हटत नाही आणि शेवटी आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतोच. सहावी सवय, स्वतःवरती विश्वास ठेवणं. म्हणजे स्वतःची किंमत ओळखणं. आपण अनेकदा स्वतःला कमी समजतो, स्वतःच्या क्षमतांवरती शंका घेतो, पण हेच आपल्याला मागे खेचतं. प्रत्येक माणसात काहीतरी वेगळं टॅलेंट, ताकद आणि क्षमता असते. ती फक्त ओळखायला हवी. जेव्हा आपण स्वतःवरती विश्वास ठेवतो तेव्हा भीती कमी होते आणि निर्णय घेण्याची ताकद वाढते. इतर लोक काय म्हणतात यापेक्षा आपण स्वतःबद्दल काय विचार करतो हे जास्त महत्वाचं आहे. आत्मविश्वास हा यशाचा पाया आहे, कारण विश्वास असेल तरच आपण पुढे पाऊल टाकतो. सातवी सवय, सतत शिकत राहणं. म्हणजे स्वतःला कधीच थांबून न देणं. आयुष्यात पुढे जायचं असेल तर शिकणं ही रोजची सवय असायला हवी. दररोज काहीतरी नवीन शिकणं, मग ते एखादं कौशल्य असो, नवा विचार असो किंवा नवी माहिती असो, आपल्याला अधिक हुशार, आत्मविश्वासू आणि सक्षम बनवतं. शिकणं आपल्या मनाची मर्यादा वाढवतं आणि आपल्याला बदल स्वीकारायला तयार करतं. ज्या क्षणी आपण आता मला सगळं येतं असं मानतो आणि शिकणं थांबवतो, त्या क्षणी आपली वाढही थांबते. म्हणूनच शिकणं हे आयुष्यभर सुरूच राहिलं पाहिजे. आठवी सवय, छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणं. म्हणजेच आयुष्य जसं आहे तसं प्रेमाने स्वीकारणं.
आपण अनेकदा मोठ्या यशाची, मोठ्या आनंदाची वाट पाहत राहतो आणि दरम्यानचे सुंदर क्षण दुर्लक्षित करतो. पण खरा आनंद हा रोजच्या छोट्या छोट्या क्षणामध्ये दडलेला असतो. सकाळचा गरम चहा, शांत सूर्यास्त, एखादं आवडतं गाणं, प्रिय व्यक्तीशी झालेले गप्पा किंवा निसर्गात घालवलेला वेळ, हे क्षण आपलं मन हलकं करतात आणि आयुष्य अधिक सुंदर बनवतात. म्हणून ध्येयापर्यंत पोहोचण्याच्या धावपळीतही प्रवासाचा आनंद घ्यायला शिकणं खूप महत्वाचं आहे. नववी सवय, स्वप्न पाहणं आणि कृती करणं. या दोन्ही गोष्टी एकत्र असल्या कीच यश मिळतं. फक्त स्वप्न पाहून उपयोग नाही, त्यासाठी रोज प्रयत्न करणंही गरजेचं आहे. मोठं काम एकाच दिवसात होत नाही, पण छोटं पाऊल रोज टाकलं तर मार्ग आपोआप तयार होतो. सातत्य म्हणजे हार न मानता पुढे जात राहणं. संयम म्हणजे घाई न करता योग्य वेळेची वाट पाहणं आणि मेहनत म्हणजे पूर्ण ताकदीने काम करणं. हे तीन गुण असतील तर अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी आपण आपल्या ध्येयापर्यंत नक्की पोहोचतो. 10वी सवय, आरोग्याची काळजी घेणं. म्हणजेच आपल्या शरीराला आणि मनाला योग्य प्रकारे जपणं. निरोगी शरीर असेल तरच मन शांत, ताजं आणि लक्ष केंद्रित ठेवू शकतं. रोज थोडा व्यायाम, चालणं, योग किंवा साधी हालचाल केल्यामुळे शरीर मजबूत राहतं आणि ताण कमी होतो. त्यासोबतच चांगली झोप, संतुलित आहार खूप महत्वाचा आहे, कारण त्यामुळे आपली ऊर्जा टिकून राहते. जेव्हा आपण निरोगी असतो तेव्हा कामात लक्ष लागतं, निर्णय चांगले होतात आणि आत्मविश्वास वाढतो. म्हणूनच मोठी स्वप्न पूर्ण करायची असतील तर आधी आरोग्य जपणं गरजेचं आहे. मंडळी, जेव्हा आपण मागे वळून पाहतो तेव्हा लक्षात येतं की या सवयींनीच आपल्याला घडवलं आहे. कोणीही परिपूर्ण नसतं, पण कालपेक्षा आज थोडं चांगलं होणं हाच खरा विकास आहे. जर आपण या सवयी आपल्या आयुष्यात आणल्या तर आपलं आयुष्य नक्कीच बदलेल. लक्षात ठेवा, मोठे बदल एका दिवसात होत नाही, ते रोजच्या छोट्या सवयींमधून घडतात. धन्यवाद.